जिंजी किल्ला तामिळनाडू राज्यातील एक महत्त्वाचा किल्ला, ज्याला सेंजी किल्ला म्हणून देखील ओळखलं जातं. हे तामिळनाडू राज्यातील एक महत्त्वाचं ऐतिहासिक ठिकाण. भारतातील सर्वात अभेद्य किल्ल्यांपैकी हा एक असं मानलं जात होतं. छत्रपती शिवरायांनी 1677मध्ये हा किल्ला जिंकला आणि स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून या किल्ल्याला घोषित केलं. जिंजीचा किल्ला यादव वंशाच्या राजानं बांधला. नंतर चोळ, होयसळ आणि विजयनगर साम्राज्यानं त्यावर राज्य केलं. शिवरायांनी 1677मध्ये हा किल्ला जिंकून मराठा साम्राज्यात सामील केला. छत्रपती राजाराम महाराजांनी औरंगजेबच्या आक्रमणावेळी 1690मध्ये या किल्ल्यावरूनच सर्व राज्यकारभार पाहिला. छत्रपती राजाराम महाराजांनी 1690 ते 1698 दरम्यान जिंजी किल्ल्याला मराठा साम्राज्याची राजधानी बनवलं, तेव्हा मुघल बादशहा औरंगजेब महाराष्ट्रात मराठ्यांवर हल्ला करत होता. या काळात जिंजी किल्ला मराठा सैन्याचं आणि प्रशासनाचं मुख्य केंद्र बनला. जिंजी किल्ल्यानं मराठा साम्राज्यासाठी एक मजबूत आधार म्हणून काम केलं आणि मराठा साम्राज्याची पुनर्रचना करण्यास मदत केली. खांदेरी किल्ला हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सागरी किल्ला, जो रायगड जिल्ह्यातील थळजवळ आहे. हा किल्ला मुंबईच्या बंदरात येणाऱ्या जहाजांवर नजर ठेवण्याच्या हेतूनं बांधला गेला होता. याची बांधणी 1679मध्ये छत्रपती शिवरायांनी सुरू केली आणि हा किल्ला मराठा साम्राज्याचं महत्त्वाचं अंग बनला. मुंबईच्या इंग्रजांवर वचक ठेवण्यासाठी खांदेरी बेटावर हा किल्ला बांधायला घेतला. इंग्रज आणि सिद्धी लोकांनी या किल्ल्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण मराठ्यांनी त्यांचा प्रतिकार केला. मैनाक भंडारी यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैनिकांनी या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलं. सिद्धी आणि इंग्रजांनी मिळून या किल्ल्यावर हल्ला केला, पण मराठ्यांनी त्यांचा पराभव केला. मात्र मुंबईच्या बंदरात येणाऱ्या जाणाऱ्या जहाजांवर कडक नजर ठेवण्यासाठी आणि मुंबईतील इंग्रजांवर वचक ठेवण्यासाठी हे बेट अतिशय उपयुक्त होतं.
विजयदुर्ग किल्ला हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील वाघोटन नदीच्या किनारी वसलेला असून तीनही बाजूंनी समुद्रानं वेढलेला आहे. विजयदुर्ग किल्ला जवळजवळ अभेद्य असल्यानं त्याला पूर्व जिब्राल्टर असं देखील म्हटलं जात असे. त्याच्या स्थानाच्या फायद्यांमध्ये 40 किलोमीटर लांबीच्या वाघोटन किंवा खारेपाटण खाडीचा समावेश आहे. मोठी जहाजं या खाडीच्या उथळ पाण्यात तेव्हा प्रवेश करू शकत नव्हती. तसंच मराठा युद्धनौका या खाडीत नांगरल्या जाऊ शकत होत्या आणि तरीही समुद्रापासून अदृश्य राहू शकत होत्या. हे या किल्ल्याचं अति खास असं वैशिष्ट्य आहे. हा विजयदुर्ग किल्ला महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वपूर्ण सागरी किल्ल्यांपैकी एक आहे. मराठा साम्राज्याच्या लष्करी प्रतिभेची साक्ष म्हणजे हा विजयदुर्ग किल्ला. कान्होजी आंग्रे यांनी या किल्ल्याला मराठा आरमाराचं प्रमुख केंद्र बनवलं. कान्होजी आंग्रे आणि तुळाजी आंग्रे यांनी या किल्ल्याचं संरक्षण केलं. या किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथं शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, जिथं शिवरायांची पूजा केली जाते. सुवर्णदुर्ग किल्ला हा महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील किल्ला. दापोली शहरापासून हर्णे गावातून या किल्ल्यावर जाण्यासाठी जलवाहतूक सुविधा उपलब्ध आहे. हर्णे हे प्राचीन काळी बंदर म्हणून प्रसिद्ध होतं. या बंदराच्या रक्षणासाठी वेगवेगळ्या राजवटीत इथं दुर्ग चौकडी बांधण्यात आल्या. त्यापैकी समुद्रातील बेटांवर बांधण्यात आलेला सुवर्णदुर्ग हा मुख्य किल्ला आणि त्याचं रक्षण करण्यासाठी बांधण्यात आलेले उपकिल्ले म्हणजेच कनकदुर्ग, गोवा किल्ला आणि फत्तेगड हे होत. 1688मध्ये मोगल सरदार सिद्दी कासिमने सुवर्णदुर्गला वेढा घातला. सुवर्णदुर्गचा किल्लेदार अचलोजी मोहिते मोगलांना फितूर झाला. ही गोष्ट कान्होजी आंग्रे या 20 वर्षांच्या तरुणाला कळल्यानंतर त्यानं रातोरात गडावरील सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन किल्लेदाराला कैद केलं आणि सरळ किल्ल्याबाहेर पडून मोगलांवर हल्ला केला. पण हा हल्ला त्यावेळी साफ फसला आणि कान्होजी आणि त्याचे सहकारी मोगलांच्या कैदेत पडले. कान्होजीनं शिताफीनं मोगलांच्या कैदेतून सुटून पोहत पोहत सुवर्णदुर्ग गाठला. या घटनेमुळं त्याच्या सहकाऱ्यांमध्ये उत्साह संचारला आणि त्यांनी पावसाळ्यापर्यंत हा गड लढवला.
मराठ्यांचा हा चिवटपणा आणि त्यांची जिद्द पाहून सिद्दीनं वेढा उठवला. या घटनेमुळं कान्होजी आंग्रे सुवर्णदुर्गचा किल्लेदार बनला. सिंधुदुर्ग किल्ला महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा जलदुर्ग आहे, जो छत्रपती शिवरायांनी बांधला. हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहराच्या समुद्रात कुर्टे नावाच्या खडकाळ बेटावर आहे. 1664 ते 1667 दरम्यान बांधलेला हा किल्ला मराठा साम्राज्याची सागरी ताकद दर्शवतो. या किल्ल्यात 42 बुरुज, मंदिरं, गोड्या पाण्याच्या 3 विहिरी, शिवरायांचे ठसे तसंच राजवाड्याचे अवशेष आहेत. या किल्ल्याच्या बांधकामासाठी 3000 कामगारांना 4 वर्षांचा कालावधी लागला. परदेशी म्हणजेच इंग्रज, डच, फ्रेंच आणि पोर्तुगीज व्यापाऱ्यांच्या वाढत्या प्रभावाचा मुकाबला करणं आणि जंजिऱ्यातील सिद्दींचा उदय रोखणं हा या किल्ल्याच्या बांधकामाचा मुख्य उद्देश होता. सिंधुदुर्ग किल्ला मराठा साम्राज्याच्या वैभवशाली इतिहासाचा आणि छत्रपती शिवरायांच्या काळातील स्थापत्यशास्त्राचा एक जिवंत पुरावा आहे. साल्हेर किल्ला महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात असून महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे. या किल्ल्याला फार मोठा इतिहास आहे, जो मराठा साम्राज्यासाठी खूप महत्त्वाचा होता. यात साल्हेर किल्ल्याला परशुरामाची तपोभूमी असं देखील म्हटलं जातं. 1671मध्ये शिवरायांनी हा किल्ला जिंकून घेतला, ज्यामुळं मराठा साम्राज्यासाठी हे एक अतिशय महत्त्वाचं ठिकाण ठरलं. सुरतेवर छापा टाकून मिळवलेले पैसे मराठ्यांच्या राजधानीच्या किल्ल्याकडे जाताना प्रथम या किल्ल्यावर आणले जात असत असं सांगितलं जायचं. मोगल सैन्याशी समोरासमोर लढाई करून महाराजांना हा विजय प्राप्त झाला होता. या युद्धात महाराजांच्या सैन्यानं दाखवलेल्या युद्ध कौशल्याची आणि शौर्याची कीर्ती चहूकडे पसरली होती आणि त्यांचा दरारा वाढवून संपूर्ण प्रांतावर शिवरायांनी आपली पकड बसवली होती.
लोहगड किल्ला पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याजवळ मावळ तालुक्यात आहे. यादव राजवटीच्या आधिपत्याखाली हा किल्ला होता. इसवी सन 1489मध्ये मलिक अंबरनं हा किल्ला जिंकून घेतला. 1657मध्ये छत्रपती शिवरायांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. 11 जून 1665च्या पुरंदरच्या तहात लोहगड मुघलांच्या ताब्यात गेलं. नंतर मराठ्यांनी लोहगड पुन्हा स्वराज्यात घेतलं आणि पुढं नानासाहेब पेशव्यांनी हा किल्ला मजबूत केला. सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या गडकिल्ल्यांची काही ना काहीतरी वैशिष्ट्ये असतातच. लोहगडच्या बाबतीत सांगायचंच तर लोहगडचा प्रवेशमार्ग सर्पाकार असून मजबूत तटबंदी असलेला असा हा किल्ला आहे. तितकाच मजबूत, बुलंद आणि अजिंक्य, अगदी पोलादासारखा. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 1033 मीटर म्हणजेच 3389 फूट उंचीवर आहे. शिवनेरी किल्ला हा पुणे शहरातील जुन्नर शहराजवळ असलेला एक ऐतिहासिक किल्ला, ज्याला शिवरायांचं जन्मस्थान म्हणून अधिक विशेष महत्त्व प्राप्त झालं. यादव, निजामशाही, आदिलशाही, मुघल आणि मराठा अशा विविध राजवटींच्या आधिपत्याखाली हा किल्ला राहिला. 19 फेब्रुवारी 1630मध्ये शिवरायांचा जन्म याच किल्ल्यावर झाला. या किल्ल्याच्या आत एक बालेकिल्ला आहे, जो जिंकणं खूप कठीण आहे. या किल्ल्याच्या आत शिवाई देवीचं मंदिर आहे, जिथं शिवरायांची बालपणातील प्रतिमा आहे. या किल्ल्यावरील ऐतिहासिक वास्तू, शिल्प आणि अवशेष पर्यटकांना विशेष आकर्षित करतात. छत्रपती शिवरायांच्या अनेक स्मृती या किल्ल्यावर जपल्या गेल्यानं हा किल्ला एक प्रेरणास्थान बनलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचं प्रसिद्ध ठिकाण म्हणून पन्हाळा किल्ला ओळखला जातो, ज्याला पन्हाळगड म्हणून देखील संबोधलं जातं. या किल्ल्याचा इतिहास शिलाहार आणि यादव घराण्यांच्या काळापासून सुरू होतो.
1660मध्ये सिद्दी जोहरनं या किल्ल्याला वेढा घातला, पण छत्रपती शिवरायांनी तिथून निसटून विशाळगडकडे पलायन केलं. याच पन्हाळगडावर अनेक ऐतिहासिक वास्तू आणि अवशेष आहेत, जे या किल्ल्याचं ऐतिहासिक आणि सामरिक महत्त्व अधोरेखित करतात. शिवरायांनी केलेल्या पलायनात बाजीप्रभू देशपांडेंनी पन्हाळ्याहून विशाळगडकडे जाताना पावनखिंडमध्ये अतिशय मोलाची कामगिरी बजावली. या किल्ल्याची भौगोलिक स्थिती आणि बांधकाम हे मराठा साम्राज्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाचा साक्षीदार म्हणून पन्हाळगडची ओळख आहे. प्रतापगड हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला, जो सातारा जिल्ह्यात आहे. 1656मध्ये शिवरायांनी हा किल्ला बांधला. या किल्ल्याला ऐतिहासिक आणि सामरिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. 10 नोव्हेंबर 1659मध्ये याच प्रतापगडवर शिवराय आणि अफजल खान यांच्यामध्ये लढाई झाली, जी इतिहासात प्रतापगडची लढाई म्हणून प्रसिद्ध आहे. मुख्य म्हणजे या लढाईमध्ये शिवरायांनी अफजल खानला हरवून स्वराज्यावरील एक मोठं संकट नाहीसं केलं आणि याच लढाईमुळे या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं. प्रतापगडवर एक संग्रहालय आहे, जिथं त्यावेळच्या वस्तू आणि शस्त्र देखील आपल्याला पाहायला मिळतात. याच किल्ल्यामध्ये माता तुळजाभवानीचं मंदिर देखील आहे. सह्याद्रीच्या विशाल पर्वतरांगांमध्ये उंचीवर उभा असलेला राजगड किल्ला मराठ्यांच्या अभिमान, शौर्य आणि अद्वितीय स्थापत्य कौशल्याचं प्रतीक आहे. राजगड किल्ल्यावर अनेक ऐतिहासिक घटना घडल्या, ज्यात शिवरायांचा पहिला पुत्र राजाराम याचा जन्म आणि त्यांची प्रिय पत्नी सईबाई यांचा मृत्यू या घटनांचा समावेश आहे. याच किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी त्यांच्या अनेक लष्करी मोहिमांचं देखील नियोजन केलं आणि 1664मध्ये सुरतमधून लुटलेल्या संपत्तीचं रक्षण केलं. छत्रपती शिवरायांचं वास्तव्य अन्य कोणत्याही किल्ल्यांपेक्षा राजगड किल्ल्यावर अधिक राहिलंय. याच राजगडवर एक मजबूत असा बालेकिल्ला आहे, जो किल्ल्यांच्या रक्षणासाठी अतिशय महत्त्वाचा होता. पद्मावती तलाव, नेढे आणि चिलखती तटबंदी यासारख्या वैशिष्ट्यानं परिपूर्ण असा हा राजगड किल्ला आहे. रायगड जिल्ह्यातील महाडपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावरील रायगड या डोंगरी किल्ल्याचं नूतनीकरण छत्रपती शिवरायांनी 1674मध्ये करून या किल्ल्याला मराठा साम्राज्याची राजधानी बनवलं. शिवपूर्वकालीन या रायगड किल्ल्याचं नाव रायरी असं होतं.
याच किल्ल्यावर 6 जून 1674 रोजी शिवरायांना राज्याभिषेक करण्यात आला. शिवरायांच्या माता जिजाबाई यांच्या मार्गदर्शनामुळं आणि खंबीर पाठिंब्यामुळं शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना रायगड किल्ल्यावर केली. मात्र अनेक संकटांना पहाडाप्रमाणे सामना करणाऱ्या छत्रपती शिवरायांचं 1680मध्ये देहावसान झालं. यावेळी मी निघतोय, माझी जाण्याची वेळ झाली, असे शेवटचे उद्गार त्यांनी रायगड किल्ल्यावरच काढले. शिवरायांच्या देहावसानानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर शिवरायांची समाधी बांधली आहे.